Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण आहोत आता लेण्याद्री या ठिकाणी. लेण्याद्री इथे विधानसभा जुन्नर या मतमोजणी केंद्रावर आपण आहोत. मतमोजणीची इथं आता दुसरी फेरी झालेली आहे. दुसरी फेरी चालू असताना इथं आता कार्यकर्त्यांचा जमलेला जल्लोष पाहता देवराम लांडे दुसऱ्या फेरी अखेर पुढे आहेत. त्यांना 7,000च्या पुढेही मतं पडलेली आहेत. दोन नंबरवर शरददादा आहेत, 3 नंबरवर सत्यशील दादा आहेत, 4 नंबरवर अतुल बेनके आहेत, तर 5 नंबरवर आशाताई आहेत. आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहिला तर शरददादाच्या बाबतीत फार मोठा जल्लोष आपल्याला इथं कार्यकर्त्यांच्या वतीने पाहायला मिळतोय. जो कार्यकर्ते पाहताय तर आपण इकडं एकमेक कार्य पाहिले तर कार्यकर्ते जल्लोष करताना दिसत आहेत. दादांनो, काय कोण येणार असं वाटतं? कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहिला तर शरददादांच्या बाजूने झुकता कौल दिसतोय. आत मतपेटीतून काय प्रदर्शित होईल ते तर आपल्याला पाहायला मिळणार आहे, पण दुसरी फेरी आता पूर्ण झालेली आहे. दुसरी फेरीची मतदानही आपल्याला झालेली आहेत. तिसऱ्या फेरीचा आणि अंतिम निकाल अजून वेळापूर्वी लागेल. Suresh Bhujbal, AB news network, Lenyadri.